नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी शिल्लक सेनेच्या राज्यसभेच्या खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी भांडूप येथे प्रचाराला त्या गेल्या होत्या आणि संजय दीना पाटील यांच्या प्रचारार्थ त्यांनी रॅलीमध्ये अगदी ठाण्यापर्यंत आवाज पोचवावला आणि तो ठाण्यापर्यंत आवाज पोचता पोचता तो अख्ख्या महाराष्ट्रात पोचला, देशात पोचला. खरं तर प्रियांका चतुर्वेदी अमराठी आहेत, त्यांना मराठी बोलता येत नाही. आता जवळजवळ 5 वर्ष होत आले त्यांना उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांनी राज्यसभेची खासदारकी देऊन आणि अगदी त्यांनी ठाण्यापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे आणि मग त्याच्यासाठी खालची जी काही पद्धत आहे त्यांची, खरं तर आजपर्यंत उद्धव ठाकरेंनी सुद्धा एकनाथ शिंदे किंवा श्रीकांत शिंदे यांच्यावर भाषा अलग असू शकते, पण पातळी सोडून सुद्धा टीका केलेली वाटली नाही. मग आपला स्कोअर करायचा, आपलं पाता राज्यसभा अगदीच वर्षभराचीच राहिलेली आहे, मग आपल्याला राज्यसभेवर परत आपल्याला घेतलं पाहिजे. मग शिल्लक सेनेने आपल्याला घेतलं तर ठीक आहे, किंवा शिल्लक सेनेची अवकात आता तेवढी राहणार नाही. मग आपल्या प्रसिद्धी आपल्याला जी काही मिळत नाही, बऱ्याच दिवसापासून आपण प्रसिद्धी झोतात नाही, आपण TV माध्यमात येत नाही आणि मग आता हे कसं शक्य आहे? मग कुठल्या तरी माध्यम आता सध्या प्रचाराचं आहेच आहे. आणि मग जे त्यांनी एकनाथ शिंदेंच्या किंवा श्रीकांत शिंदेंच्या बाबतीत शब्द वापरले ते पहिले पहा.
शिंदे कोण आहे तू? कोण आहे तू? कोण आहे तू? तो उनको जाना जरूरी है, थाने तक ये आवाज पहुंचना जरूरी है. गद्दार गद्दार ही रहेगा. एक पिक्चर आई थी, आपको याद होगी, दीवार. दीवार में वो अमिताभ बच्चन अपना हाथ दिखाते हैं, उस पर लिखा है मेरा बाप चोर है. ये इनके माथे पे लगा है, श्रीकांत शिंदे के माथे पे लिखा है मेरा बाप गद्दार है.
याच्यामध्ये काय म्हटले? कोण आहे एकनाथ शिंदे? कोण आहे तू? कोण आहे तू एकनाथ शिंदे? कोण आहे तू? एकतर संवैधानिक पदावर बसलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसाठी एकेरी भाषेचा या बाईने वापर केला आहे, तोच अतिशय निषेधार्ह आहे, निंदनीय आहे आणि कायदेशीर मार्गे सुद्धा तो अतिशय चुकीचा आहे. आणि त्यात जे तिने पुढे जाऊन जे म्हटले की अमिताभ बच्चनचा कुठला तरी दिवारच्या पिक्चरमधला त्यांनी दाखला दिला किंवा प्रसंग सांगितला की अमिताभ बच्चन हात व हे करून सांगतोय की त्याच्यावर काहीतरी गोंदलेलं होतं, लिहिलेलं होतं आणि त्यामध्ये असं लिहिलं की मेरा बाप चोर आहे. तसं श्रीकांत शिंदेच्या कपाळावर लिहायला पाहिजे की मेरा बाप गद्दार आहे. हे ह्या बाई अक्षरशः भांडूपच्या सभेमध्ये बोंबलतात ते. खरं तर या बाईची किती अवकात आहे, किती लायकी आहे. या 5 वर्षापूर्वी काँग्रेसमधून एकदम पॅराशूट झाल्या, कुठल्याही शिवसेनेमध्ये टचा फ या बाईला माहीत नाही. केवळ आदित्य ठाकरेंच्या आग्रहासाठी किंवा आदित्य ठाकरेंनी सिग्नल दिला म्हणून आल्या आल्या अगदी रेड कार्पेट जे आदित्य ठाकरेंनी या प्रियांका चतुर्वेदींना टाकलं आणि 15 दिवसातच या बाईला राज्यसभेची खासदारकी देऊन टाकली. लायकीपेक्षा 100 पटीने जास्त, लायकी शून्य. खरं तर काँग्रेसमध्ये या बाई ज्या काही राहुल गांधींच्या टीममध्ये काम करत होत्या, यांना 2019मध्ये मथुरेमध्ये खासदारकीचं MPचं तिकीट पाहिजे होतं, पण काँग्रेसने यांना झिटकारलं. उलट काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी यांना मथुरेमध्ये नको त्या ठिकाणी यांचा छेडाछेड केली, यांचा बेइज्जती केली, यांना अक्षरशः काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांनी जलील केलं आणि ते जलील झाल्या म्हणूनच यांनी ती काँग्रेस सोडली. खरं तर हे काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून TV डिबेटमध्ये यायच्या आणि सोनिया गांधी, प्रियांका गांधी, राहुल गांधी यांचा किल्ला लढवायचं काम या लिबरल प्रियंका चतुर्वेदी करायच्या. आणि मग यांना तो चेहरा आवडला. आता हिंदी चेहरा पाहिजे आपल्याला, आपला पक्ष राष्ट्रीय पक्ष करायचा आहे. काही दिवस तर असं चाललं होतं की ह्या प्रियंका चतुर्वेदी भारतीय जनता पार्टीत येणार, पण प्रखर विरोध ह्या प्रियंका चतुर्वेदीला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला आणि अक्षरशः भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या भाषेत ही घाण भारतीय जनता पार्टीत आली नाही, ही चांगली गोष्ट झाली. आणि मग हे पार्सल शिवसेनेला देण्यात आलं. शिवसेनेने लगेच त्यांना ॲक्सेप्ट करून राज्यसभा देऊन टाकली. आता इतकं ज्यांची कॅपॅसिटी नाही, ज्यांची क्षमता नाही, ज्यांची लायकी नाही, त्यांना जर तुम्ही 100 पटीने जास्त दिल्यावर लोक त्या गोष्टीची इज्जत ठेवत नाही की आपली काय इज्जत आहे, आपण कोणावर बोलतोय, आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर बोलतोय, आपलं सगळं करिअर या सगळ्या गोष्टी जर बाहेर काढल्या तर आपण पण अडचणीत येऊ. आपण पण काय दिवे आपण ह्या शिवसेनेमध्ये लावले, आपण कुठलं असं कार्य केलं की आपल्याला डायरेक्ट शिवसेनेने राज्यसभा दिली. त्यावेळेस खरं तर या बाईला राज्यसभा दिली तर शिवसेनेमध्ये अनेक लोक नाराज झाले होते. त्यामध्ये हे आता संभाजीनगरचे किंवा औरंगाबादचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरेसुद्धा पाय आपटत होते. ते सुद्धा म्हणत होते की आम्हाला, आम्ही 5-5 टर्म खाक, आज आम्हाला त्या सेनेमध्ये किंमत नाही. अशा पद्धतीचं हे सगळं आपण बघितलेलं आहे. खरं तर या सगळ्या गोष्टी या बाईला पण माहिती आहे.
आणि मग जे यांना जर एकतर नको त्या ठिकाणी हात घालायची गरजच नव्हती, पण आपली प्रसिद्धी, आपली सगळा इतिहास आपल्या लोकांनी उघडा करावा, आपल्याला प्रसिद्धी मिळावी, आपल्याला ट्रोल करावं, आपण माध्यमांमध्ये यावं, मग आपल्याला पुढची टर्मसुद्धा कोणीतरी कुठल्या तरी पक्षाने द्यावी, हा हेतू फक्त कदाचित यांचा असावा. मग आता हे सगळं बोलल्यावर शिवसेनेच्या किंवा एकनाथ शिंदेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रेंनी पण यांना आडे हात घेतले की तुम्ही गुलाबी थंडीमध्ये दावोसला काय करायसाठी गेल्या होत्या, कोणाबरोबर गेल्या होत्या, तुमचा तिथं संबंध काय? दावोसच्या मिटिंगला एकतर केंद्र सरकारचा संबंध असतो किंवा राज्यातला मुख्यमंत्री, उद्योगमंत्री. खरं तर आदित्य ठाकरे गेले, पण राज्यसभेचे खासदार यांचा त्या दावोसच्या मिटिंगला काय संबंध? कोणाच्या खर्चाने गेले, कशासाठी गेले, काय करायसाठी गेले, हे अनेक यक्ष प्रश्न आता विचारले जातील. खरं तर असे प्रश्न विचारण्यासाठीच किंवा आपली जी काही सवंग प्रसिद्धी माध्यमांमध्ये व्हावी यासाठीच या बाईने अशा प्रकारच्या वाघाच्या तोंडामध्ये हात घातलेला आहे. खरं तर पाठीमागे एकदा कुणीतरी म्हटलं की यांना पण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये यायचे, पण तसा सिग्नल मिळत नाही किंवा यांना घेण्यासाठी शिंदे तयार नाही, यांना पण पुढची टर्म राज्यसभेची पाहिजे किंवा राज्यसभेवर परत जर यांना जर घेत असेल तर यांनी ऑफर पण एक दिली की आमच्याकडं काही आदित्य ठाकरेंचे फोटो आहे, ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे, पण मला पुढची राज्यसभेची टर्म मिळाली पाहिजे. म्हणजे काय, आदित्य ठाकरेंचे तुमच्याकडं असे कुठले फोटो आहे, कुठल्या अवस्थेतले, काय अवस्थेतले? या अशा प्रकारच्या ब्लॅकमेलर या सगळ्या महिला, याच्यामुळं राजकारणाचं अक्षरशः वाटोळं झालंय. या जर आदित्य ठाकरेंबरोबर लॉयल असतील तर ह्या अशा प्रकारच्या हे जे काही सौदेबाजी करणार, माझ्याकडं असे फोटो आहे मग मी देणार, मला राज्यसभा द्या, हे सुद्धा आता लपून राहिलेलं नाही. त्यामुळं जर तुम्ही एकनाथ शिंदेसाठी अशा प्रकारची भाषा वापरतात गद्दार म्हणून, आणि त्यांच्या खासदार सुपुत्राच्या बाबतीत सांगतात ते की त्यांच्या कपाळावर मेरा बाप गद्दार आहे म्हणून लिहिलं पाहिजे. आपली लायकी शून्य आहेत. आपण काय बोलतोय, कोणासाठी बोलतोय, किती बोलतोय, हे प्रसिद्धीसाठी बोलतोय की आपल्याला पुढचं काहीतरी मिळावं याच्यासाठी बोलतोय? आपला इतिहास, आपलं कर्तृत्व किंवा आपण काय कोणासाठी किती काय केले, या महाराष्ट्रासाठी काय केले की वैयक्तिक कुठंतरी वैयक्तिक पर्सनल संबंध मेंटेन केले याच्यामुळं तुम्हाला राज्यसभा मिळाली. आणि मग तुम्ही ज्या पद्धतीने खालच्या लेवलने तुम्ही कोणाला तरी गद्दार मानतात आणि ते कपाळावर लिहिण्याची भाषा जर करतात ते आणि ज्यांच्या बरोबर आहे त्यांचे फोटो तुम्ही दुसऱ्याला द्यायला तयार आहे एका राज्यसभेसाठी, तर तुम्ही सुद्धा तेवढ्याच गद्दार आहे असं म्हणायला काय हरकत आहे? हे लोक कोणाचेच नसतात. यांना वैयक्तिक स्वार्थ, फायदा या अशा प्रकारचं सगळं जर मिळालं. आता हे राहुल गांधींची बदनामी काही दिवस करत होते, जोपर्यंत उबाठा आणि भारतीय जनता पार्टीमध्ये संबंध ताणले नव्हते काही दिवस. आता इलेक्शन प्रक्रिया जेव्हा 2019चं झालं तर या बाई पंतप्रधान मोदींच्या बाबतीत पूर्वी वाईट बोलत होत्या, इलेक्शन पिरियडमध्ये चांगलं बोलत होत्या. नंतर उबाठा आणि देवेंद्र फडणवीस यांचं फाटलं आणि त्याच्यानंतर परत वाईट बोलायला लागल्या राहुल गांधींना. नंतर हे राहुल गांधी, प्रियंका गांधी, सोनिया गांधी यांच्याबरोबर दलाली केली, हा पक्ष त्यांच्या पायदळी नेऊन ठेवला आणि महाराष्ट्राची अस्मिता असलेला शिवसेना त्याची वाट लावण्याचं काम सुद्धा ह्या प्रियंका चतुर्वेदींनी केलेले आहे. तेव्हा अशा लोकांना किती प्रसिद्धी द्यायची, यांनी काय बोलायचं, ह्या इतिहास होणार आहे. आता ह्या लोकांची जागा फक्त केराच्या टोपलीतच होईल, यापेक्षा वेगळी काही होत नाही. आणि या अशा लोकांना उत्तर देण्यामध्ये खरं तर शिंदेच्या लोकांनी सुद्धा वेळ घालवायला नको येत, कारण हे असे लोक फक्त काहीतरी फालतू गोष्टीकडं आपल्याला आपला वेळ घालवणार आणि नको त्या गोष्टींवर चर्चा करून विनाकारण त्यांची जी संस्कृती आहे ती तुमच्या तोंडामध्ये घालणार, इतकाच यांचा कार्यक्रम असतो. याला या सगळ्या गोष्टीला शिंदेच्या लोकांनी सुद्धा जपलं पाहिजे.
तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.